कधी कधी आयुष्यात एखादी नजर इतकं काही करून जाते की त्या एका क्षणानंतर संपूर्ण आयुष्यच बदलून जातं. सीन 1, लग्नातील पहिली भेट. एका साध्या लग्नात गर्दीत ती दिसली होती. हसत होती, बोलत होती, पण काहीसं वेगळं होतं तिच्यात. त्याने फक्त एकदा पाहिलं आणि तो त्या नजरेतच हरवून गेला. सीन 2, मनातलं प्रेम. त्या एका क्षणाने त्याच्या मनात काहीतरी हललं. तो तिला विसरू शकत नव्हता. तिचं हसू, तिचं शांत राहणं, तिचं डोळ्यांतलं काहीतरी, सगळं त्याच्या मनात साठत गेलं. पण तो बोलू शकला नाही. केवळ नजरेच्या भाषेतच त्याचं प्रेम वाढत गेलं. सीन 3, लग्नाची वेळ आणि अडथळा. काही दिवसांनी त्याच्या घरच्यांनी त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरुवात केली. पण त्याच्या मनात होती तीच जी लग्नात पाहिली होती. तो तिच्या नातेवाईकांकडे गेला, हिंमत करून. घरच्यांनी बघूया म्हटलं आणि दोन्हीकडून होकारही मिळाला. पण इथेच सुरू झाला खरी परीक्षा. सीन 4, हुंडा आणि निर्णय. त्याच्या घरच्यांनी केलेली हुंड्याची मागणी. शिकलेली, सुसंस्कारित असतानाही तिला पैशांत मोजलं गेलं. ती गप्प राहिली, पण आतून मोडून गेली. त्याचं मन म्हणत होतं, हे चुकीचं आहे. पण त्यानं विरोध केला नाही. आणि एक सुंदर नातं तुटून गेलं. सीन 5, अधुरी कहाणी. आजही दोघेही एकमेकांना विसरलेले नाहीत. प्रेम होतं, खरं होतं, पण ते अधुरं राहिलं. ना कुणी बोललं, ना कुणी समजून घेतलं. फक्त डोळ्यांतून वाहणारं पाणी साक्ष होतं त्या अधुऱ्या नात्याचं. End emotional message. प्रेमात जर खरंच मनं जोडली जात असतील, तर त्यात पैशाचा हिशेब नको. कारण नातं टिकतं प्रेमामुळे, किंमतीमुळे नाही.
हे प्रेम होतं, पण ते पूर्ण नव्हतं आणि म्हणूनच ते अधिक खोल, अधिक खरं वाटत होता. तर चला मग, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या पुढील भाग पार्ट 2 तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. धन्यवाद.